सगळ्या जगात अराजकता पसरलेली आहे. बांगलादेशमध्ये हिंदू शोधून शोधून त्यांना जाळून टाकलं जात आहे, अत्याचार केले जात आहेत. ज्या बांगलादेशने भारताच्या दिवंगत पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांनी स्वातंत्र्य मिळवून दिलं, ज्या बांगलादेशावरती आम्ही उपकार केलेत, ज्या बांगलादेशाला आम्ही स्वातंत्र्य दिलं, ज्या बांगलादेशाला आम्ही पाकिस्तानाच्या अत्याचारातून मुक्त केलं, लहान लहान लेकरं, 2-2, 3-3 महिन्याचे लेकरं तलवारीनं कापल्या गेले, महिलांवरती अत्याचार झाले, घरं जाळल्या गेले, लहान लेकरांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत अंगणात ओढून त्याच्या कपाळात गोळ्या घातल्या गेल्या. एवढे अत्याचार बांगलादेशवर झाले. त्या बांगलादेशला भारताने स्वतंत्र केलं. आज त्याच बांगलादेशमध्ये भारताच्या विरुद्ध आग ओकल्या जाते आणि हिंदू शोधून शोधून मारल्या जात आहेत. हिंदू कालही संघटित नव्हता, हिंदू आजही संघटित नाही. आम्ही जाती पाती, धर्म पंथ, तो त्या पंथाचा मी या पंथाचा, तो त्या जातीचा मी या जातीचा, तो त्या धर्माचा मी या धर्माचा, तो हलका मी भारी. जोपर्यंत आम्ही हिंदू म्हणून एकत्रित येत नाही तोपर्यंत पुढचा कालखंड भयानक आहे. अजून 40 वर्षात देशाचं चित्र वेगळं राहील. जाती पाती पंथ या सगळ्या गोष्टी बाजूला सरून हिंदू म्हणून एकत्रित या. ही काळाची गरज आहे. नाही तर येणारी पिढी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. फार त्रासदायक होणार आहे पुढे, पण आमच्या अजूनही लक्षात येईल नाही, आम्ही गाफील आहोत. हिंदू तेव्हाही गाफील होता, हिंदू आजही गाफील आहे. जेव्हा आमच्या लक्षात येईल तेव्हा वेळ निघून गेली असेल. अब पछताए क्या होत जब चिड़िया चुग गई खेत. कंधों के ऊपर छाती नहीं होती, धर्म से ऊपर कोई जाति नहीं होती. दिया ही नहीं रहेगा तो क्या करोगे बाती का, और धर्म ही नहीं रहेगा तो क्या करोगे जाति का. काश्मीरमध्ये पहलगाममध्ये जो हल्ला झाला तिथे हे विचारलं नाही तुम्हाला, तू कोळी आहे का माळी आहे का साळी आहे का कुंभार आहे का ब्राह्मण आहे का हरिजन आहे का गुजर आहे. पहलगाममध्ये त्यांनी कपाळाच्या मस्तकात गोळ्या घातल्या, ते जाती विचारून नाही, फक्त तू हिंदू आहे का इतकं सांग. हिंदू आहे मग मर.
म्हणून आम्हाला संघटित येण्याची गरज आहे, एकत्रित. हेवे दावे, द्वेष, मत्सर या सगळ्या गोष्टी सोडाव्या लागतील तुम्हाला. आमच्या संतांनी धर्मजागृतीचं कार्य केलं, आमच्या धर्माने सनातनचं कार्य केलं. हा सनातन वैदिक आर्य धर्म आहे, वैदिक धर्म आहे, हिंदू धर्म आहे, पुरातन आहे, थोरा मोठ्याने स्वीकृत आहे. पण एक नाही दोन मुलं असू द्या, एक तुमची सेवा करण्यासाठी आणि एक राष्ट्राची सेवा करण्यासाठी, देशाची सेवा करण्यासाठी. कमीत कमी दोन मुलं असू द्या. पूर्वीच्या काळात चार चार पाच पाच मुलं असायची. नंतर आम्ही दोघांवर येऊन थांबलो, आता आम्ही एकावरती येऊन थांबलेलो आहे. बाकीच्या लोकांची लोकसंख्या झपाट्यानं वाढत आहे, आमची कमी होत चालली आहे. म्हणून मुलांना नोकरी शिक्षणासोबत धर्म शिक्षण देण्याची गरज आहे. कथा कीर्तन भागवत रामायणाची गरज तेवढ्यासाठीच आहे. बाप लोक म्हणतील महाराज एवढे वर्ष आले, सप्ताह चालू आहे, पैसा वाया जातोय, मंडप आहे, साऊंड आहे, महाराज आहे, एवढे लोक आहे, याची कशात याचा गरज काय, काय फायदा याचा? आज याचा फायदा समजणार नाही, पुढच्या येणाऱ्या 40 वर्ष याचा फायदा समजणार. तेव्हा कळेल. माणसाला लहानपणी कळत नाही, तरुणपणात कळत नाही, म्हातारपणात कळत नाही. महाराज म्हणता कळेल कळेल, तुला कळेल का नाही का तसाच निघून जाशील? महाराज म्हणता कळो येईल अंतकाळी प्राण प्रयाणाच्या वेळी, मग राहती निराळी रांड्या पोरे संकट. कळेल पण त्याला वेळ लागेल. म्हणून धर्म शिक्षण, संस्कृती, संस्कार या गोष्टींची गरज आहे.
इंसाफ के डगर पे बच्चों दिखाओ चल के, इंसाफ के डगर पे बच्चों दिखाओ चल के, ये देश है तुम्हारा नेता तुम्ही हो कल के, देश है तुम्हारा नेता तुम्ही हो कल के.
इंसाफ के डगर पे बच्चों दिखाओ चल के, इंसाफ के डगर पे बच्चों दिखाओ चल के, ये देश है हमारा नेता तुम्ही हो कल के, ये देश है तुम्हारा नेता तुम्ही हो कल के.
की रंग सेना, दुनिया की रंग सेना और कुछ न मुंह से कहना, सच्चाइयों के बल पे आगे को बढ़ते रहना. दुनिया की रंग सेना और कुछ न मुंह से कहना, सच्चाइयों के बल पे आगे को बढ़ते रहना. रख दोगे एक दिन तुम, रख दोगे एक दिन तुम संसार को बदल के. ये देश है तुम्हारा, नेता तुम्ही हो कल के. ये देश है तुम्हारा, नेता तुम्ही हो कल के.
इंसाफ की डगर पे बच्चों दिखाओ चल के, इंसाफ की।
सीतेची भावाकडून लक्ष्मणाची अपेक्षा करतो. मायबाप, ब्रह्मदेवाच्या वंशाचं वर्णन आलं. पाठीपासून अधर्म, पोटापासून वक्षस्थळाकडून धर्म जन्माला आला. सहा मुलं नैष्ठिक ब्रह्माचे.
के सर पर इज्जत का ताज रखना, तन मन भी भेंट देकर भारत की लाज रखना. जीवन नया मिलेगा, जीवन नया मिलेगा अंतिम चिता में जलकर. ये राज है तुम्हारा, नेता तुम्ही हो कल के. ये देश है तुम्हारा, नेता तुम्ही हो कल के.
इंसाफ की डगर पे बच्चों दिखाओ चल के, इंसाफ।
एअरफोर्सचे रडार आहे. लढाऊ विमानं किंवा एअर स्ट्राईक वगैरे जे होते ते सगळं कंट्रोल पॅनल नाशिक जिल्ह्यात आहे. त्या डोंगरावरती काही मॅग्नेट आहे, बजरंगबली थांबले होते अशी धारणा आहे. मग अंजनेरी पर्वतावरती थांबलेत, लक्ष्मण सोबत होते. लक्ष्मण विचारलं, दादा आपण का थांबलो? म्हणले, बजरंगबलीची मातोश्री माता अंजनी इथे राहते, तिला नमस्कार करायचा. मारुतीराय प्रगट झाले तिथे आईच्या दर्शनासाठी म्हटल्यावर ती थांबलेत. मारुतीराय नमस्कार करायला गेले तर अंजनी मातेनं त्यांना धुतकारलं, खबरदार जर माझ्या पायाला हात लावला तर.
भगवान घाबरले की काय झालं, मारुतीने एवढं मोठं कार्य केलं, ज्याने सीता शुद्धी केली, राम सीता भेटवली, ऐसा मारुती उपकारी. आणि अंजनी माता मारुतीवर रागवते काय, काय चुकलं काय? म्हणले मारुती, आज माझ्या दुधाला तू अपमानित केलं, मुझे बहुत ही शर्मिंदगी महसूस हो रही है, मला वाईट वाटतंय, आज माझ्या दुधाला तू लाजवलं, अपमानित केलं. भगवंताने सांगितलं, माते, मारुतीरायामुळे एवढं मोठं लढाई मी जिंकू शकलो, सीतामाईची शोध झाली, लंका दहन करता आली, एवढं कार्य बजरंग बलीला केलं, तुम्ही त्याला धिक्कारताय. म्हणले मग धिक्कारू नाही तर काय? अंजनी माता म्हणायची, मारुती माझा मुलगा तू मारुती असताना भगवंताला एवढे कष्ट का दिले? लंकेत नेलं, लढाई केली, मग रावण मारला. मी असं म्हणत होते की तू एकट्याने रावण मारून टाकला असता, सगळे दैत्य मारले असते, सीतामाईला सोडून आणलं असतं, त्याच्याकरता देवाला त्रास देण्याची काय गरज होती? लक्ष्मणानं त्या अंजनी मातेकडे पाहिलं, लक्ष्मणाला वाटलं या बाईला काय युग आहे हो, या बाईला काय अहंकार आहे आपल्या दुधावरती, इतका अहंकार की तू जायला पाहिजे होतं, कशाला लढाई करायला लावली, इतका अहंकार. अंजनी मातेच्या लक्षात आलं की लक्ष्मणाला आपल्या गोष्टी पटत नाहीये. लक्ष्मणा तुला पटत नाही ना, माझं दूध पिलेलं आहे मारुती, दूध लाजवलं त्याने, तरी लक्ष्मणाच्या चेहऱ्यावरती साशंकता होते. म्हणजे लक्ष्मणा तुला माझ्या दुधाची ताकद बघायची. अंजनी मातेने आपल्या शरीरातलं दूध आपल्या ओंजळीत घेतलं, समोरच्या पर्वतावरती फेकलं, पर्वताचे दोन भाग झाले. लक्ष्मणाने सांगितलं, हे दूध माझा मारुती पिलेलं आहे, पुरे एकच पुत्र माय पोटे. खर तर मी या मताचा आता देव देश धर्म हे सांगण्यापेक्षा धर्म देश आणि मग देव आहे. आधी देव होता, नंतर देश होता, नंतर धर्म होता. आज धर्म मग देश आणि मग पुढे देव आहे.